हरि सो हीरा छाड़ि के करे आन की आस, ते नर दोजख जाएंगे सत भाखे रविदास. ऐसा चाहूँ राज मैं, जहाँ मिले सबन को अन्न, छोट बड़ो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. मी आपल्यासमोर आज संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराजांचा एक दोहा विस्तृत रूपात सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. राघू गौडी रविदास जी के पदे गौडी वारीरी, एक ओंकार सतनामु करता पुरखु गुर प्रसादी. बेगमपुरा शहर को नाऊ, दुख अंधहु नहीं ते ठाऊ. बेगमपुरा शहर को नाऊ, दुख अंधहु नहीं ते ठाऊ. ना तसही राजू न मालू, को न तना तसा न तरसु जवालू. अब मोही खूब वतन गह पाई, अब मोही खूब वतन गह पाई, उहा खैरी सदा मेरे भाई. कायमू दायमू सदा पातिसाही, कायमू दायमू सदा पातिसाही, दो मन सेम एक सो आही. अबादानु सदा मशहूर, अबादानु सदा मशहूर, उहा गनी बसही मामूर. तिव तिव सैल करही जीव भावे, तिव तिव सैल करही जीव भावे, महरम महल न को अटकावे. कहे रविदास खलास चमारा, कहे रविदास खलास चमारा, जो हम शहरी सो मितो हमारा. गुरु रविदासजी महाराज या दोह्यातून सांगतात की संतांचा देश कसा असतो. संत हा ज्या प्रलयामध्ये, ज्या वातावरणामध्ये, ज्या पर्यावरणामध्ये, या भौतिक संसारामध्ये जीवन जगत असताना कसा जीवन जगतो, अर्थात संताचा देश कसा आहे, याविषयी गुरु रविदासजी महाराज सांगतात की बाबा हो, आम्हा संताचा देश जगा वेगळा आहे. आम्हा संतांचा देश जगा वेगळा आहे. तेथे असे सदा सुख सौख्य सुख सोहळा.
भौतिक दैविक नाही सुखदुःख येथे, भौतिक दैविक नाही सुख दुःख येथे, शंका कुशंका ना जन्मती येथे. येथे अखंड सुखाची राशी, येथे अखंड सुखाची राशी, बेगमपुरा शहर म्हणती तयासी. पवित्र देशात मला घर प्राप्त झाले, या पवित्र देशात मला घर प्राप्त झाले, परमानंदाचे सुख मला लाभले. सौख्यभरे देशाचा मालक तू आहे, सौख्यभरे देशाचा मालक तू आहे, येथेच परमात्मा विराजमान आहे. जया असे भक्तीची आस, जया असे भक्तीची आस, सदा स्मरे प्रभू नामास, तयासीच मिळे बेगमपुराचा रहिवास, म्हणे गुरु रविदास. तोची जीवलग माझा मित्र खास, तोची जीवलग माझा मित्र खास. गुरु रविदासजी महाराज या दोह्यातून सांगतात की बाबा हो, आम्ही हा संत जेथे राहतात त्या संताचा देश हा दुःखविरहित आहे, संकटविरहित आहे, क्लेशविरहित आहे आणि या देशाला बेगमपुरा शहर म्हणतात. अशी गुरु रविदासजी यांनी मांडलेली ही संकल्पना आहे. येथे कसल्याही प्रकारचा लाज नाही, शरम नाही, संकोच नाही आणि कोणाचीही कसलीही भीती नाही. आणि येथे भीती नसल्यामुळं येथे या देशामध्ये आमच्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा घबराट निर्माण होणार नाही. म्हणून आम्ही या राहत असलेल्या बेगमपुरा शहरामध्ये निसंकोचपणे, निर्भयपणे आम्ही इथे जीवन जगत असतो. संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज याचा अर्थ असं सांगतात की बाबा हो, तुम्हाला जर या देशामध्ये राहायचे असेल तर हा जो मानव जन्म आहे, अब मोही खूब वतन गह पाई, वह खैरे सदा मेरे भाई. हा जो मिळालेला मानव जन्म आहे फार दुर्लभ आहे. खूप वर्षानंतर, खूप जन्मानंतर हा मानव जन्म प्राप्त झालेला आहे. निर्गुण निराकार परमात्म्याने मानवाला जन्म दिलेला आहे. हा दुर्लभ जन्म बहु बहुपुण्य केले, बहुपुण्य केले कोट्यानुकोटी, तेव्हा या विठ्ठले कृपा झाली. आम्ही खूप पुण्य केलेलं आहे अगोदर, म्हणून हा मला मानव जन्म मिळालेला आहे. आणि या मानव जन्माचं जीवन सार्थक करून घेण्यासाठी, या मानव जन्माचं सार्थक करून घेण्यासाठी आम्हाला निर्गुण निराकार परमात्म्याचं स्मरण अखंड अविरत करावं लागणार आहे. आणि जो माणूस त्या परमात्म्याचं स्मरण करतो, त्या परमात्म्याची साधना करतो, तोच माणूस संत आहे. तो माणूस या भौतिक संसारामध्ये जीवन जगत असताना सुद्धा या भौतिक संसारापासून अलिप्त राहतो, वेगळा राहतो, म्हणून त्या जीवन जगत असतो त्या देशाला बेगमपुरा शहर आहे असे गुरु रविदासजी महाराज म्हणतात. कायमू दायमू सतापती साई दो मनसे एक सह आई. गुरु रविदासजी महाराज सांगतात की अखंड निरंतर स्थिर राहणाऱ्या या पवित्र बेगमपुरा देशाचा मालक तो परमात्मा आहे, निर्गुण निराकार परमात्मा आहे. त्या निर्गुण निराकार परमात्म्याची साधना, त्या निर्गुण निराकार परमात्म्याचं स्मरण आम्ही करतो, म्हणून या देशामध्ये राहण्याचा मान सन्मान आम्हा संतांना येथे प्राप्त झालेला आहे. गुरु रविदासजी महाराज सांगतात की बाबा हो, जो माणूस इथं राहतो तो असा असतो की त्या निर्गुण निराकार परमात्म्याला ओळखणारा जो मानव आहे तोच माणूस इथं राहू शकतो. संत संत तुझी तनु संगती प्राण सद्गुरु ज्ञान जाणे संता देवादेव. गुरु रविदासजी महाराज सांगतात की भाऊ, जो भक्तिभावाने या परमात्म्याची पूजा आजा करतो, परमात्म्याची साधना करतो, परमात्म्याला आपलं तन आणि मन, आपलं अंतःकरण, आपलं मन है चंगा तो कठोते में गंगा. तुमचं मन जर निर्मळ असेल तर तुम्हाला कुठलीही साधना करण्याची गरज नाही. स्वच्छ अंतःकरणाने परमात्म्याला जो माणूस बहाल करतो, स्वतःला, स्वतःचं मन, स्वतःचं तन, स्वतःचं अंतःकरण परमात्म्याच्या चरणाशी स्वाहा करतो, तो माणूस या बेगमपुरा शहरामध्ये राहू शकतो. आणि मी या बेगमपुरा शहरामध्ये नामस्मरणाचं, नामचिंतनाचं, नामाचा व्यापार करण्यासाठी आलेला आहे. तुम्हाला जर यायचं असेल तुम्ही निश्चित इथं या आणि तुमच्या मानव जन्माचं सार्थक करून घ्या. अशा या बेगमपुराची संकल्पना गुरु रविदासजी महाराजांनी इथे मांडलेली आहे. तुम्ही हा जर तुम्हाला सत्संग, हे जे विवेचन जर आवडला असेल तर तुम्ही निश्चित माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माधव लांडगे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. जय गुरुदेव, जय रविदास.